उष्माघाताने परळी येथील एका चोपन्न वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी दुपारी बारा वाजता उघडकीस आली आहे. सध्या उन्हाची तीव्रता प्रचंड वाढली असून उन्हाच्या तीव्रतेमुळे जीवाची लाहीलाही होत आहे.
वाढलेले तापमान लक्षात घेता उष्माघातापासून बचाव करण्यासाठी जागृती करण्यात येत आहे. मात्र हातावर पोट असणाऱ्या लोकांना उन्हात काम करण्याशिवाय पर्याय नाही. यातूनच परळीच्या आठवडी बाजारातील एका भाजी विक्रेत्यावर काळाने घातला घातला आणि उष्माघाताने त्याचा बळी गेला आहे. महादेव संभाजी गुट्टे वय चोपन्न वर्षे असे त्या भाजी विक्रेत्या वृद्धाचे नाव आहे. परळी तालुक्यातील दैठणा घाट येथील महादेव गुट्टे हे आपल्या शेतात भाजीपाला उत्पादित करून आठवडी बाजारात भाजीपाल्याची विक्री करत असतात. आठवडी बाजारात नेहमीप्रमाणे दुपारी भाजीपाल्याची विक्री करत असताना आठवडी बाजारामध्ये उष्माघाताने भोवळ आली व ते जागेवरच कोसळले. भाजीपाला विक्रेत्यांनी त्यांना तातडीने परळी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. परळी तालुक्यातील उष्माघाताचा हा पहिला बळी ठरला असून दरम्यान महादेव गुट्टे यांच्या संपूर्ण कुटुंबाची उदरनिर्वाहाची जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यामुळे परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.